आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मोखाड्यात भाजपचे मिशन आरोग्य अभियान, क्षमता फाउंडेशन, तुलसी I hospital Nashik, Bhajap Mokhada तालुका अध्यक्ष संतोष चोथे, जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई झोले व मिलिंदजी झोले यांच्या संयुक्त विद्यमाने मोखाडा तालुक्यात आरोग्य अभियान राबवण्यात आले आहे. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या आरोग्यविषयी योजनांचा लाभ वंचित घटकांना मिळावा म्हणून मोखाडा तालुका भाजपने विशेष प्रयत्न केले आहेत. या अभियानात हजारो रुग्णांची शारीरिक तसेच डोळ्यांची तपासणी करण्यात आली. तसेच एक हजार तीनशे अडुसष्ट नागरिकांना आयुष्यमान भारतचे कार्ड वाटप करण्यात आले, तर अठ्याहत्तर रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. मोखाडा तालुक्यात आरोग्याची समस्या सोडवण्यासाठी भाजपने मिशन आरोग्य अभियान राबवले आहे. त्यासाठी क्षमता फाउंडेशन आणि नाशिकच्या तुलसी आय हॉस्पिटलची मदत घेण्यात आली आहे. तालुक्यातील कारेगाव, खुडाळा, मोखाडा, आडोशी आणि सूर्यमाळ या ग्रामपंचायतींच्या क्षेत्रातील नागरिकांच्या आरोग्याची आणि डोळ्यांची तपासणी करण्यात आली. दरम्यान अतिदुर्गम भागातील जे कुटुंब आयुष्यमान भारत योजनेपासून वंचित राहिले आहे त्यांना आयुष्यमानचे कार्ड वाटप करण्यात आले. त्यासाठी भाजपचे विक्रमगड विधानसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर हेमंत सवरा, मोखाडा तालुकाध्यक्ष संतोष चोथे, जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई झोले, भाजप पालघर जिल्हा आदिवासी विकास आघाडीचे अध्यक्ष मिलिंद झोले यांनी विशेष योगदान दिले आहे. तसेच तालुक्यातील आरोग्य यंत्रणा आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.